नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर आत्ता सर्व घराची क्लिनिंग वगैरे झालेली आहे आणि सर्व स्वच्छता देखील झालेली आहे, कारण की बरेच दिवस झाले, म्हणजे तब्बल दीड वर्ष तरी झाले असतील, त्यावेळेस आम्ही जी साफसफाई आहे तर ती केली होती. कारण की म्हणजे मध्ये माझी प्रेग्नेन्सी वगैरे त्यामुळे मी काही केलं नव्हतं. तर आता म्हटलं चला दिवाळीच्या निमित्ताने ही सर्व साफसफाई होईल. आणि मध्ये नवरात्रामध्ये देखील हे घर आवरायचं राहिलं होतं, कारण की आत्ता इथे एकट्याच होत्या आणि त्यांना एवढं एकटीला पॉसिबल नसतं झालं, त्यामुळं देखील ते राहिलं होतं. तर आता सर्व छान असं आवरून घेतलं, भांडे वगैरे सर्व लावून घेतलं. आणि त्या दिवशी नेमकं मा शूट करायचं तर माझा मोबाईल स्विच ऑफ झाला होता, कारण की लाईट नव्हती, काय लाईटच काहीतरी प्रॉब्लेम झाला होता आमच्या इथं, तर लाईट नव्हती. म्हटलं चला आता एक सर्व क्लिनिंग वगैरे झालं आहे तर एक व्हिडिओ बन व्हिडिओ बनवाव आणि मग दाखवा, कारण की रोज कसं होतं, शक्यतो व्हिडिओ करायचं जरी म्हटलं तरी थोडासा टाईम मॅनेज होत नाही, कारण की बाळाच्या हिशोबाने सर्व करायचं म्हटलं तर टाईम मॅनेज होत नाही. तर म्हटलं आता एक तुम्हाला मी एक घर कसं आवरलं काय त्याची एक झलक दाखवते, तर व्हिडिओ तुम्ही बघत राहा. तर इकडं मेकअप आरसा सेट करून घेतला. आता यामध्ये अजून काही सामान बाकी रा लावायचं तर ते लावून घ्यायचं. इकडं कूलर ठेवलं आहे आणि हे डब्यावरती बघू शकता, हे घासून वगैरे स्वच्छ असे करून ठेवले. तर हे पितळेचे भांडे देखील घासून ठेवले आणि हे डब्बे याला पूर्ण नवीन कॅरीबॅगी टाकल्या, कारण की धूळ जाणार नाही म्हणून. आणि हे कपाट आहे जे, तर हे आमच्या आत्याचं लग्नाचं कपाट आहे, म्हणजे त्यांच्या मामांनी दिलेलं त्यांना. तर हे कपाट आणि वरती आपल्या दिवाळीसाठी जे लक्ष्मी आहे त्या देखील आणलेल्या आहेत. तर इकडे देखील सोफा वगैरे शॉकेश वगैरे लावून घेतलं आणि सोफा देखील इकडे असा अशा प्रकारे अरेंज केलेला आहे. इकडे तर असा सोफा टाकून घेतला, इकडे टेबल ठेवला, त्यावरती काही सामान वगैरे ठेवलं. आमच्या वेदांतीने बघा किती छान अशी क्यूटनेस. तर ही जी टेडी आहे ना, तर ही आमच्या आरूची आहे, म्हणजे माझी ज्या ननंदबाई आहे, छोटी ननंद, तर यांची म्हणजे वेदांतीच्या आत्याची. तर त्या काही मोठ्या नाही, तुम्हाला बघित तुम्ही बघितलं असेल त्यांना व्हिडिओमध्ये, तर ही त्यांची आहे. ओ थांब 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 थांब. तर इकडे कॉट वगैरे टाकून घेतला आणि कारण कसं असतं झोळीची सोय ह्या हिशोबाने इकडे कॉट टाकून घेतलं होतं आतमध्ये म्हणून ही. आणि खिडकी थोडीशी ओपन केली, पाठीमागून जाळी वगैरे टाकायची, जी जाळी त्याला अगोदर जाळी वगैरे होती तर ती आता काढून टाकली, कारण ती थोडीशी ना पाठीमागून पावसाने खराब झाली होती, तर त्यामुळे ती काढून टाकली. तर दोन तीन दिवस हे थोडं आम्ही पडदा वगैरे लावून असं अरेंज केलं होतं. तर आता बाहेरचा परिसर बघू शकता.
तर बाहेर पाठीमागं भिंत तर बघितलं असेल तुम्ही बा- मागच्या व्हिडिओमध्ये कशी झालेली आहे. अरे थांब दोन मिनटं. या बेडमध्ये भांडे असे टाकून ठेवले. त्याच्या तर इकडे देखील ही जी भांडे आहेत ही पूर्ण कॅरी बॅगमध्ये टाकली, कारण की काही ती किती नाही म्हणलं तर वरतून गादीची जी धूळ आहे तर ती पडतेच, तर त्यामुळे हे असं टाकून घेतलं. आता हे पूर्ण चारी कप्पे सर्व भरून घेतले. इकडे आमची वेदांती बाळाला झोका देती. वेदू ती रुसलेली आहे, तिला बॅडमिंटन नाही आणलं म्हणून म्हणून डोळे एवढे लाल झाले तिची रडून रडून.
सांग आधी मला.
अगं परवा दिवशी जायचं नाही दात क्लिअर करायला, मग आणू. एवढं काय रडती? आलं जवळ
नाही, आताच आता सांगतो ना.
नाही ना? बर बरं बाळा झोका दे तू, मी स्वयंपाक करते.
काय करशील आज भाजीला?
काय करू सांग ना.
सांग ना तुझ्या मनाने.
काय करू सांग ना.
तुझ्या आवडीची भाजी. पनीर.
माझ्या आवडीची खिचडी.
माझ्या आवडीची खि अं, खिचडी.
बरं करते मी काहीतरी.
कढी.
तू बघ बाळाला.
काय करते?
कडी नाही ग. <laughs> चल बघ.
नाही. दिले माझ्या खिशात, टाकले तुमच्या खिशात, दिले माझ्या खिशात, टाकले तुमच्या खिशात, दिले माझ्या खिशात, टाकले तुमच्या खिशात, दिले माझ्या खिशात, टाकले तुमच्या
पाहिजे
चल आता.
खिशात.
जाय जाय.
चला इथं बसा ना मग वीस रुपये तुम्ही दुकानदार आहे ना, मग इथं बसा.
हो घ्या ना मग पावशेर.
बर.
ए नको नको नको, तोडून घेशील, पैसे द्या आधी.
पैसे आधी.
बाबा चला आधी तुम्ही.
आवरा गाड्या चहा कर ना. होय.
चला आता बाबाला देऊन आले, चहा करायचा आहे. चला चल.
तर असा होता आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ. तर उद्याचा जो व्हिडिओ आहे तर तो येणार आहे वसुबारसचा, तर तो नक्की बघत राहा. आणि इथून पुढे आपले जे दिवाळी स्पेशल आहे ते व्हिडिओ येतील. व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.